की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांचा सा पक्ष आहे ते फाउंडर मेंबर आहेत तर दुर्दैवाने अदृश्य शक्तीने आमचं कॉन्स्टिट्यूशन पूर्णपणे डावलून तो पक्ष आणि चिन्ह एका वेगळ्या गटाला आमाला दिलेला आहे आम्हाला तर नवीन ऑलरेडी दिलेलंच आहे तसं त्यांनाही नवीन चिन्ह द्यावं माझा लिमिटेड पॉईंट सांगते की ही मागणी आम्ही पहिल्यांदा केलेली नाही ही मागणी आम्ही अनेक वेळा केलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांचा सा पक्ष आहे ते फाउंडर मेंबर आहेत आणि कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे फाउंडर मेंबर सगळे निर्णय घेतात आणि प्रेसिडेंट जे कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे आहे पक्षाच्या आता दुर्दैवाने अदृश्य शक्तीनी आमचं कॉन्स्टिट्यूशन पूर्णपणे डावलून तो पक्ष आणि चिन्ह एका वेगळ्या गटाला लड़ाई वर, दिलेला आहे आमची लढाई ही कोर्टात चाललेली आहे की जसं आम्हाला नवीन चिन्ह देण्यात आलं तसं कन्फ्युजन आणि केस लॉजिकल एंड पर्यंत जायस्तवर दोन्ही बाजू ज्या लढत आहेत म्हणजे आम्हाला तर नवीन ऑलरेडी दिलेलंच आहे तसंच त्यांनाही नवीन चिन्ह द्यावं ही यांची मागणी आणि आमची ही पहिल्यांदा मागणी केलेली नाही आम्ही अनेक वेळा ही मागणी केलेली आहे कारण का अनेक वेळा कन्फ्युजन होतं